आपल्या पराठ्याला प्राप्त झाले. बटू वामन आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी, लक्षात घ्या कथेचा आशय, परमात्माच्या अवताराचा आशय. आईनं केलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी हे कोण आहे? पुत्र रूपानं जे अवतार धारण केला ते कोण आहे? विष्णू परमात्मा आहे. विष्णू परमात्माच्या पायाजवळ कोण आहे? लक्ष्मी माता आहे. लक्षात येऊन राहिलं ना, बलिराजाकडे कोण गेलं? षडगुण ऐश्वर संपन्न परमात्मा त्रैलोक्याचे स्वामी आणि बलिराजाच्या द्वारावर म्हणतात ओम भवती भिक्षांदी. काय मागून राहिले? 3 पावलं पृथ्वी, बस. बाकी बटू वामनानं काय केलं सगळं चरित्र तुम्हाला माहित आहे, फक्त मला सांगायचं आहे. पण एवढं दुर्दैव आमचं आहे की आम्ही सांगत असताना हे तरुण युवा नसतात. म्हणजे त्यांना कळलं पाहिजे की आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी जगाच्या मालकानं बलिराजाच्या द्वारात भीक मागली. अरे माझे आई वडील जर म्हणत असतील मला पंढरपूरला जायचं आहे तर मी 7 घरी भिक्षा मागून त्यांना पैसे आणून दिले पाहिजे. विठ्ठल. छान प्रकाराचं बलिराजाचं दृष्टांत आहे, कथा आहे, ते इकडे वळणार नाही. श्रीमद भागवतात कथा झाल्यास त्या तुम्ही श्रवण केल्याच असतील करता. अजून आजचा दिन विशेष आहे, याच्यातच आपलं कीर्तन होऊन जाते. आज पुन्हा आपलं एक असं दिन विशेष आहे की दोन महात्मा असे झाले की शाळेत गेले नाही पण काव्य केलं. एक गाडगे बाबा आणि दुसरे आजची त्याची जयंती आहे. आज त्याच्या नावावर मोठे मोठे विद्यालय आहे. अमरावतीला गाडगे बाबा विद्यापीठ आहे, बहिणाबाई चौधरीच्या नावावर विद्यापीठ आहे. कोण्या शाळेत गेले नाही. अहो 30व्या वर्षी लग्न झालं, 3 मुलं झाले आणि कालांतरानं वैधव्य प्राप्त झालं. शेतमजुरी करत होत्या पण काव्य करत होत्या. काय काव्य आहे हो! आज त्या बहिणाबाई चौधरीच्या काव्यावर हे सुशिक्षित PhD करून राहिले. कोणाच्या काव्यावर? जे अंगठे बहादूर आहेत त्यांच्या काव्यावर PhD करून राहिले. काय महात्म्य असेल हो. हा बहिणाबाई चौधरीला एक दिवस विचारलं की तुम्हाला हे कसं आठवते? त्या बहिणाबाई चौधरींनी उत्तर दिलं की सरस्वती माझ्या मुखातून शब्द वधून घेते. विठ्ठल.
कविता केल्या. बिना कापसान उले त्याले बोंड म्हणू नये. बिना कापसान बोंड उले त्याले बोंड म्हणजे उले त्याले बोंड म्हणू नये. हरिनामा वीन बोले त्याले तोंड म्हणू नये. किती गहन अर्थ आहे हो याचा. हा? हरिविन नामाविन जो बोले त्याले तोंड म्हणू नये. हेच नाथ बाबा सांगतात. हो, सर्पाचे ते बीळ, ज्या मुखातून नामस्मरण जर येत नसेल तर हे मुख नाही, हे सर्पाचं बीळ आहे. तेच बहिणाबाई चौधरी सांगून राहिल्या. हा हो, जे वाऱ्यानं न हाले त्याले पान म्हणू नये. जे हरी नाम ऐकणार नाही त्याले कान म्हणू नये. अशा कविता आहे आणि त्या कवितावर आज PhD होऊन राहिली. त्या बहिणाबाई चौधरीची आज जयंती आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, जाऊ दे, आपल्या अभंगाकडे वळण्याचा प्रयास करू. आजची दिनदर्शी दिन विशेषता काय आहे तुमच्यापर्यंत कल्पना केली, तुम्हाला कल्पना आहेच, पण मी त्याच्यात पुनरावृत्ती केली. अभंगाकडे वळण्याचा प्रयास करू. अभंग कुणाचा आहे? संत तुकाराम महाराजांचा आहे. कोणाच्या विषयी वर्णन करतात? संतांच्या विषयी वर्णन करतात. कारण कीर्तनकाराचं वर्णन करण्यासाठी कीर्तनकार पाहिजे. समजा एखादा इंजिनियर असेल किंवा कलाकार असेल, चित्रकार करणार असेल, तर त्याचं वर्णन माझ्यासारख्यानं केलेलं जमणार नाही. हा, माझ्यासारख्यानं ते चुका काढल्या तर चालतात. आणि मग तो म्हणते कडून पाय, हा याची चूक काढील मी, पण हे काय म्हणतील माहिती आहे काय? किती वर्ष आम्ही घासली, घासावं लागते त्या सगळी, त्याचं पाझर नाही, असा पाना नाही, ते धार नाही लागत. हा, पंढरपुरात जाऊन पहा, आळंदीत जाऊन पहा, सकाळी सकाळी पहाटे पहाटे 4 वाजता चंद्रभागेत मृदंग घेऊन बसतात. त्यावेळेला त्यांचा उत्कर्ष होते. हे दृढ आपल्या मनावर केलं पाहिजे की मला अशा प्रकारे मी दृढ निश्चय करेल की या संप्रदायात राहील आणि संप्रदायाचं नाव वाढवेल बिना पैसे घेऊन. विठ्ठल विठ्ठल. हो, बिना पैसे घेऊन म्हणजे काय, देईल काय घरदार नाही की आम्हाला नाही? ते घरी गेले विचार ना का हो, कहा गए ते, क्या नाही, क्या लाय, कुछ नाही, म्हणून दिलं पाहिजे आपण. नाही तर मग म्हणता महाराजांना सांगितलं द्यायचंच नाही, दे जा बरं. हो, यायचंही मागं आहे. हो, नाही तर आमच्या लोकांचं काय सांगा आता, बरोबर आहे, जाऊ द्या. हो, आम्ही कधी घरी गेलो की नाही, तुमचं चांगलं आहे, आमचं खूप खराब आहे.
आम्ही कधी घरी गेलो 11 11:30 वाजता आणि आम्ही कधी आवाज दिला, ते म्हणते आलं कीर्तन घरी. काय म्हणते? आलं कीर्तन. मग बरे आहे की तुम्ही कीर्तन ऐकून आले तरी म्हणता. असं अशा या प्रकारे सांगून राहिले की संतांचं वर्णन संतांनीच करावं, त्याला अधिकार लागतो. आणि मग तुकाराम महाराजाचा खरंच अधिकार होता का हो एवढा? होता. पहिला अधिकार सांगतो मी तुम्हाला, त्यांची उंची किती होती. तुकाराम महाराजांनी पांडुरंग परमात्माच्या राहुळामध्ये जावं, षडगुण ऐश्वर्य संपन्न परमात्मा त्रैलोक्याच्या स्वामी जे आहे त्यांना मान खाली घालावी एवढा अधिकार.
अनुरेणुया थोकडा, अनुरेणुया थोकडा, अनुरेणुया थोकडा, अनुरेणुया थोकडा, अनुरेणु थोकडा, अनुरेणु थोकडा. जय हो. अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा. अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा. ओ अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा. अनुरेणुया थोकडा, अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा. अनुरेणुया थोकडा, अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा. अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा. अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा. अनुरेणुया थोकडा तुका कशा एवढा, तुका कशा एवढा, तुका कशा एवढा.
अनुरेणू या ठोकडा तुका आकाशा एवढा. एवढी उंची तुकोबारायची, एवढी ज्यांनी संतांचं वर्णन केलं त्यांची उंची सांगून राहिलो. आकाश एवढी, तुका म्हणे आकाशा एवढा, लहान किती अनुरेणू या ठोकडा. एवढा अधिकार, एवढी उंची ज्या महात्म्यांची आहे ते वर्णन करून राहिले. अहो नवे नवे, अरे मी तुमच्या प्रेमाचा आहे, तुम्ही मी तुमचे आहो, तुम्ही माझी स्तुती करत असाल यात काही विशेषता नाही. वा प्रकाश महाराज चांगले आहेत तुम्ही, वा तुम्ही हे घोडसगावचे महाराज खूप चांगले आहेत, हरिभक्त महाराज बालाजी महाराज खूप चांगले आहेत, अरे आम्ही आमची स्तुती करू यात काही विशेषता नाही. पण विशेषता त्याच्यामध्ये आहे की जो आपला विरोधक आहे त्यानं स्तुती केली पाहिजे. कोण स्तुती केली पाहिजे? आपले विरोधकांना आपली स्तुती केली पाहिजे. आणि ते स्तुती तुकोबाराम महाराजची झाली. हो. अरे पंचमवेद ज्या गाथ्याला म्हटलेला आहे तो पंचमवेद तुकोबारायाचा पाण्यामध्ये डुबवला. कोण? कोण? रामेश्वर भट्टांनी. अहो काळीनं ज्यांनी मारलं बंबाजी महाराजांनी, त्यांनी शेवटी स्तुती केली. तुकिता
ईश्वर भट्ट द्विजा तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले. तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले.
तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले.
म्हणून रामेश्वरे चरण मस्तक ठेविले. आरती
विरोधकांना स्तुती केली आणि ते अशी तशी नाही. हा म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. रामेश्वर भट्टांनी एका श्लोकात एका अभंगात चूक काढली. असं नसावं.
ती गवळण म्हणत असताना त्यांच्या तुकोबाने त्यात लिहिलेलं आहे की परमात्माच्या मुखात माती गेली. हे म्हणायला लागले कसं कसं परमात्माच्या मुखात माती कशी जाईल, म्हणून त्यांनी तो शब्द खोडून टाकला. रामेश्वर भट्टांना रात्री साक्षात्कार झाला की तुकोबाने जे लिहिलं भगवंताच्या मुखात माती गेली ते सत्य आहे. आणि रामेश्वर भट्ट तेवढ्याच रात्री उठले, तुकोबाच्या द्वाराजवळून बसले. सकाळ पहाटे काकडा आरतीसाठी तुकोबाराय उठले, रामेश्वर भट्ट दिसले. आज सांगितलं नाही नाही तुम्ही लिहिलेलं आहे ना तेच खरं आहे. कशासाठी सांगू राहिलो की जे आज नास्तिक लोक याच्यावर शिंतोळे उडवतात किंवा सत असेल काय, याच्यासाठी सांगितलं की विद्वान असणारे रामेश्वर भट्ट, रामेश्वर भट्ट गंमत नाही. अहो रामेश्वर भट्ट प्रगात शास्त्रज्ञ, वेदोक्त, वेद पठन करणारे, ते म्हणून राहिले एवढा त्या तुकोबारायांचा अधिकार आहे, ते तुकोबाराय संतांचं वर्णन करतात ते अभंगाच्या पहिल्या चरणात.
तुम्ही संत माया तुम्ही संत माया
तुम्ही संत माय बाप बाप
तुम्ही
संत
माया हो
माय बाप
कायमी पतित कीर्ती वर्ण, कायमी पतित कीर्ती वर्ण,
कायमी पतित कीर्तिवान,
कीर्ती वर्ण, कायमी पतित कीर्ती वर्ण, कायमी पतित कीर्ती वर्ण, कायमी पतित कीर्ती वर्ण.
कायमी पतित
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
बोलता वाटते कीर्तन बंद करा, यायचं गायनच चालत होतं, यायचा मृदंग चालत होता आणि उद्या पावल्या आहे का नाही? विठ्ठल विठ्ठल.